विनंती करतो की आपण आजच्या या सभेला संबोधित करावं हो एक कविता होईल माझे दोन चार वाक्य भाषण होईल म्हणून आज केस संघाच्या या सभेला लोकसभेची बीडची अधिकृत उमेदवार महायुतीचे उमेदवार म्हणून मी नम्रपणे आपल्या समोर हात जोडून उभी आहे आपण सर्व येणाऱ्या तेरा तारखेला मला मोठ्या मताधिक्यानी विजयी करून दिल्लीला पाठवावं ही नम्र नम्र विनंती आहे आज महात्मा बसवेश्वरांच्या मिरवणुकीमुळे आपण आवर्जून हा कार्यक्रम या वेळेला घेतलेला आहे मी त्यांच्या चरणी नतमस्तक होते छत्रपती शिवरायांच्या या महाराष्ट्राचं सौंदर्य अबाधित राखण्यासाठी आता आपल्या सर्वांना येणाऱ्या तेरा तारखेला चमत्कार करून दाखवायचा आहे चमत्कार हाय की विजय तर माझा निश्चित आहे पण तो सन्मानजनक विजय करायचा आहे सन्मान कुणाचा तर सन्मान या महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेचा या बीड जिल्ह्याच्या आतापर्यंत केलेल्या आगळ्या वेगळ्या पण यशाच्या आणि विकासाच्या पावड्यात पडणाऱ्या निर्णयाचा सन्मान प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा सन्मान नितीनजी गडकरींना सन्मान सर्वात लाडके माझ्या आयुष्यामध्ये ज्यांना मी खरंच मनापासून खूप खूप खुँ, खूप मानते ते माझे बंधू छत्रपती उदयन राजे भोसले यांचा त्यांची प्रकृती ठीक नसताना देखील ते आज आवर्जून आपल्या बहिणीला आशीर्वाद देण्यासाठी आले तुम्ही म्हणता भाषण सुरू केलं पण मी त्या विषयाकडे वळत होते मंचावर सर्वच जण विराजमान आहेत आणि या सर्वांची नावं घेण्यासाठी मी आपल्या हात जोडून क्षमा मागते कारण वेळ झालेला आहे मला परळीची पण सभा करायची आहे आणि त्यामुळे मी जास्त वेळ त्याचा घेणार नाही मी एवढंच सांगेन की मंत्री म्हणून मी खरंच पालकाची भूमिका बजावली होती होती का की नाही मी काम केलं की नाही जे या बीड जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर वर्षात झालं नाही ते तुमच्या लोकांनी पाच वर्षात करून दाखवलं की नाही ते पंकजा मुंडेने केलं नाही ते ग्रामीण विकास मंत्री पंकजा मुंडेने केलं ते पंकजा मुंडे केलं नाही ते पालकमंत्री पंकजा मुंडेनी केलं जलसंधारण मंत्री पंकजा मुंडे केलं आणि ते काम तुमच्या खासदार प्रीतम मुंडेंनी केलं आज आम्ही काम करत असताना जे रेल्वे पंच्याहत्तर वर्षात झाली नाही ती रेल्वे फक्त बारा टक्के शिल्लक आहे अठरा टक्के शिल्लक काम आहे नव्याण्णव टक्के जमीन अधिग्रेत झाली तरीही आपल्याला समोरचे उमेदवार म्हणतात विकास झाला नाही दोन सांगितलं मी कधीच कॉन्ट्रॅक्टर भानगडीत पडत नाही टेंडर कॉन्ट्रॅक्टर मला नॅशनल हायवेचे कोणते काम कोण करत होतं कधी माहीत नाही ते काय का घोरे नितीनजी गडकरी मी बैठक घेतली होती सांगितलं देशामध्ये या दोन बहिणींचा कॉन्ट्रॅक्टरला कधीच त्रास झाला नाही म्हणले ते कॉन्ट्रॅक्टर नेहमी म्हणतात की या दोन बहिणी विचारतच नाही आम्ही फक्त क्वालिटीच्या कामाचा विचार करतो मग आम्ही सगळ्या गोष्टीत क्वालिटी देतो विकास करतो राज्य करत असताना नम्रपणे वागतो सगळ्या लोकांशी मिळून मिळून वागतो भेदभाव करत नाही सकाळी उठल्यापासून मध्यरात्रीपर्यंत कष्ट करतो हे सगळं करत असताना या बीड जिल्ह्याच्या वाडी वस्ती तांड्यापर्यंत रस्ते विकास देत असताना लादूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावात पंचवीस पंधराच्या माध्यमातून काम करत असताना जलयुक्त शिवाराचे बंबारे बांधत असताना हा दुष्काळ मुक्त जिल्हा करण्यासाठी टँकर मुक्त जिल्हा ठेवण्यासाठी रात्र दिवस कष्ट करत असताना मला सांगा मी कधी चुकले का मी कधी के भेदभाव केला का एखाद्याला बोलता आलं नसेल एखाद्याचा फोन खरंच उचलला गेला नसेल कारण बिना कामाचेच लोक फोनवर सतत अवेलेबल असतात ज्याला काम असतं बैठक असते त्याच्याबद्दल मी क्षमा मागते एखाद्याचं बोलणं झालं नसेल एखाद्याच्या कदाचित मी लग्नाला पोचू शकले नसेल एखाद्याच्या घरी मी नाही जाऊ शकले असेल पण ते सगळे शंभर टक्के प्रितांत मी पूर्ण केलेलं आहे कुठेही गेला तर लोक सांगतात कोणी वारलाय वारलं प्रितमता येऊन गेला इथं लग्नाला येऊन गेला सप्ताला येऊन गेला गाठी भेटी आणि संपर्कामध्ये मी प्रितमताची बरोबरी कधीच करू शकणार नाही पण विकास काम करत असताना मी प्रत्येक क्षण विकासाचा हा तुमच्या समर्पित केला कारण माझा बाप भरल्या ताटावरून गेला विकास करत असताना झपाटल्यासारखा मी विकास केला कारण सहाव्या दिवशी शपथ घेतल्यानंतर माझा बाप, बाप या दिवशी सत्कार करायला येणार असणारा माझा बाप त्याला ह्या हाताने मला अग्नी द्यावा लागला म्हणून मी झपाटल्यासारखा विकास केला विकासाला मत असते तर मी कशाला घरी बसले असते अफवांना मत आहेत गैरसमाजाला मत आहेत खोट्या बातम्यांना मत आहेत न्यूज चॅनलनी लावले पत्तपत्रांनी लावलेल्या कुठल्याही ला, बातमीवरून जे मत बनतं त्याला मत आहे पण मला सांगा मी ग्रामीण विकास मंत्री होते ग्रामपंचायत विरोधात माझ्या पन्नास टक्के तरी असतील पण कुणाला मी सस्पेंड ग्रामपंचायतचा सदस्य करायचं कधीतरी पाप केलं का मी ज्या खात्याचे समोरचे उमेदवार सभापती होते त्या खात्याचे मंत्री म्हणून काम केलं शिक्षकांनाच माहिती आहे की कि किती त्यांची पिळवणूक झाली पंधरा पंधरा वीस वीस लाख रुपये बदलीला लागत होते या पंकजा मुंडेने एका बटनावर बदल्या आणून ठेवल्या सर्व जाती धर्माच्या शिक्षकांना एका बटनावर या शिक्षकांचे संसार वाचवले साडेसातशे कोटी राजे पगार थकीत होता एका बटनावर तो पगार झाला आता मला विचार करा पंधरा लाख रुपये प्रत्येक बदलीचे आणि या साडे कोटीवर मला माहीत पण नाही काय टक्केवारी असते विचारू कुणाला तरी खाणाऱ्याला परंतु हे जर मला गोड वाटले नसते का माझं घर भरून ठेवलं असतं मला गोड वाटलं नसतं काय का काम नाही केलं अरे किती विमा घेतला रे तुम्ही नऊ ब्याण्णव कोटी हे टोपीवाले सगळे शेतकरी आहेत का नाही दादा किती विमा दिला किती दिला विमा दोनशे ब्याण्णव कोटी मला मोदीजींच्या हस्ते पुरस्कार मिळाला विमा अनुदान सी बँक पाचशे कोटी लाली बँक मी तोट्यातली बँक नस्यात आणून चालवली पण राजकारणाने सगळं घालवलं या राजकारणामुळे आपण पाच वर्ष पाहिलंय पण कि ज्या ताई स्वतः मुख्य पदावर नसताना खरं सांगा माझं नुकसान झालं का तुमचं खरं सांगा खरं सांगा रगड हात ठेवून सांग माझं काही नुकसान नाही झालं माझ्या जीवनामध्ये आता नुकसान व्हायचं काही राहिलंच नाही बरं का माझ्या आयुष्यात आता काहीही नुकसान व्हायचं राहिलेलं नाही जगातले जेवढे नुकसान असतात ते सगळे माझे झालेले आहेत कारखान्याला एवढ्या अडचणींचा सामना करावा लागला माझा कारखाना बंद झालेला आहे याला हिमापलीकडे उमेदवाराकडे दुसरा मुद्दा नाही पण मी वचन देते या दसऱ्याला मी डॉलर पेटवणार आहे आणि तुमच्या सगळ्यांचा मी नेणार आहे कारखाना बंद झाला असेल नुकसानी तरी काटा मारून गरीबाचे पैसे खाल्ले आहे अरे हो देना हो देणं हो खूप कारस्थानाला सामोरे गेली आहे तुमची लोक सगळं जे काय कृपयाने माझ्या स्वतःच्या अकाउंट मध्ये अडीच कोटी होते तीन दोन वर्षापूर्वी माझ्या अकाउंट मधून पगार केला आणि कागद दाखवते स्वतःच्या अकाउंट मधून पगार करणारी ही एकटीच लेख असते कधीच मी पैसा हे माझ्यासाठी मुळेच नाही का माझ्या लेकराला मी सांगितलं ले या उस्तर कामगारांनी माझ्यासाठी अकरा कोटी जमा केले तुम्ही माझ्यावर कर्ज केलं वारे ने मला सांगितलं तुझ्या आधी त्यांचा अधिकार माझ्यावर आहे तुझ्या आधी हे लोक यांचं जीवन बदलणं माझं कर्तव्य मला लोकसभेला जायचंय अशी काही मी कुठे अर्ज घेऊन गेले नव्हते उमेदवारी मागायला दहा ठिकाणी मला माझ्या नेत्यांनी आदेश दिल्यामुळे मी उभी लावले माझी इच्छा होती ताईची हॅट्रिक व्हावी पण मला माहित नाही नियतीची काय इच्छा होती राजे चार तारखेला मुंडे साहेबांचा अंतिम संस्कार मी केलाय तुम्ही होता तो काय तुमचं माझं मागच्या जन्मीचं रक्ताचं नातं मला माहित नाही नेहमी धावून येता त्या दिवशी माझी आई वयाकडून पहिल्यांदा कुणाच्यावर वडली असेल तर लेख म्हणून ज्याच्यावर प्रेम केलं त्या आमच्या राजेंच्या गळापडून माझी आई लातूरच्यावर आणि पूर्ण वेळ माझ्या आईला खंडाला धरून जर कोणी आणलं से, असेल आणि संस्काराच्या जागेवर तर या राजा माणसाने मनाच्या राजा मनसांनी आणलेलं हे सगळं आपण आपल्या दोळ्याने पाहिलं धनुभाऊ मागच्या वेळी माझ्या विरोधात तुम्ही प्रचार करत होता आज तुम्ही माझ्या बाजूने किती झाले माझ्या डोक्याला हे या पण राजे करणारे लोक त्या शनी ज्या दिवशी बाबा गेले त्यापासून आजपर्यंत जशा आत तसेच आज माझ्या बरोबर आहेत त्यांच्यासाठी मला काम करायचंय पाच वर्ष मी तुमचं काम केलं जास्त माहिती नाही आज काय पाहत काय प्रचार चाललाय करून का पडते मला का नाही पडत मी गेलो का कुठल्या मंचावर जातीचा दिला का शिवाय नाही अरे पण तुम्ही तर राजकारणामधून निवृत्त किंवा बाजूला राहायचं ठरवलंय अहो हा प्रचार कधी कधी मला वाटायला समोरच्या उमेदवारीच्या पारड्यात पडण्याचा प्रयत्न चाललाय का काय काय मतदान नाही करायचं अनेक लोकांनी काही लोकांना या राज्यामध्ये सतत निवडून दिलंय मग काही लोकांनी एखाद्या वेळी सत्तेत झालं तर काय बिघडतंय अनेक राज्यामध्ये मी खासदारांच्या प्रचाराला गेले सर्व मराठा समाजाचे खासदार आहेत काही तुम्ही आला तर सी पक्के म्हणतात मग एखाद्या मराठा समाजाच्या वर्गाने या खासदाराला बनवलं तर काय बिघडलं ज्याला ज्याला आतापर्यंत मंचावर एकही माणूस असा नाही ज्याला पहिल्यांदा गुलाल गुला मुंबई गुला साहेबांनी लावला नाही कोणी उपकार काढू शकत नाही माझी ना तेवढी पात्रता नाही माझं बोलणं काम पण नाही पण जात पात धर्म हे कधी होत पहिले पक्ष काँग्रेस आणि भाजपची लढाई होती राष्ट्रवादी भाजपची लढाई होती कोणीही मग गडकरी सरकार माणूस सुद्धा देशाचा एवढा मोठा मंत्री होऊन एवढा विकास केला जातपात पाहिजे असती तर कसं झालं असतं या देशामध्ये दोनच खासदार सर्वांना बरोबर घेऊन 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 आज सगळ्यात मोठी पार्टी जगातली झाली आहे आज आमच्या या पार्टीमध्ये मला कळत नाही की पार्टीची आम्ही विचारधारेची निवडणूक कधी जातीवर गेली आम्ही यांना खासदार केलं आम्ही त्यांना आमदार केलं असं बोलायला लोक कधी लागली लोकांनी गुलांवर निवडून द्यावं जातीवर निवडून द्यायचं नाही माझ्याही लोकांनी नाही द्यायचं माझ्या ज्या समाजात माझा जन्म साहेब एवढे लोकांच्या हृदयात राहिले त्यांच्या गुणांमुळे सगळे पण काय असं वेगळं आहे प्रत्येकामध्ये का, का, का माझ्यावर जास्त काकण तुमचं प्रेम असेल कोणाचं प्रीतम का आपल्या आपल्या गुणांवर प्रेम असतं पाच वर्ष कुठल्याही पदावर नसताना देखील एकही माणूस मला सोडून गेला नाही ना का कारण मी कुणाची रुपया आजच्या हातच्या कपात सुद्धा मिळ नाही मी कधी आता आमचे कर्तव्यकील आलो थोडे घुसले होते ते आणि पुन्हा ते आरक्षणाच्या चळवळीत पुढे गेले होते एकदम हे सगळे त्यांची टीम आली आहे त्यांनी म्हणले काही काल जाती म्हणले आम्हाला तुमच्यावर काम करायचे आम्ही मुंडे परिवाराशिवाय कुठेही काम करू शकत नाही ताई आम्हाला वाटलं होतं काहीतरी वचन समोरचा उमेदवार देईल त्यांचे नेते देतील ताई पण त्यांनी तर आम्हाला काहीच वचन नाही दिलं मग मुद्द्यावर मत मागलं नाही तर जातीच्या मागत असेल तर आम्हाला जेव्हा आमचा ऊस लागला होता तेव्हा आमच्या मुंडे साहेबांनी आमचा ऊस नेला होता ताई तुम्ही फक्त कारखाना सुरू करा हो आम्ही करू आता आडसकर साहेब एक मंचावर साहेब म्हणते मी आमचे संभाजी पाटील सॉरी मला वेळ घालवायचं नव्हतं म्हणून आपलं मुद्दाला सुरू केलं हे सगळे प्रचारासाठी माझ्या आलेले आहेत आमचे उमेदवार राहिलेले आमचे किरण पाटील विधान परिषदला उभे होतो त्यांच्यासाठी मी पूर्ण विधान परिषदेला प्रचार केला त्या आज याच मंचावर आहेत काय केलं मी त्यावेळी काय केलं नाही का म्हणलं पाटील उभयक म्हणून प्रचार नाही करायचा असं थोडीच आहे संभाजी पाटील यांच्या मातोश्रीला पहिल्यांदा तिकीट मुंडे साहेबांनी दिलं संभाजी पाटील यांना काँग्रेस मधनं आणून पहिल्यांदा तिकीट मुंडे साहेबांनी दिलं युवा मोर्चा अध्यक्ष केलं खूप माया लावली या परिवाराला हे सगळं कसं झालंय असं हे व्हायला नाही पाहिजे मला तर आता प्रचार एवढ्या पातळीवर घसरला की एका माणसाने तर सांगितलं की या मतदारसंघाच्या दक्षिणेला आणि दक्षिणाला परळी आहे म्हणजे परळीला मिशूर पण खाय राक्षस आहे काय केलं मी असं हे शब्द तुमची भाषा ही आम्हाला बोलायची तुच्छ बोलायचे कोणता अनाज आम्हाला आता बांधव आणि सांगा मिसूर पण खाय हे बोलायची पद्धत आहे तुमच्या लेखी घरामध्ये नाती आहेत या माझ्या मावला बसल्या ही भाषा आहे तुमची अरे तुम्ही विसरलात या देशाच्या दक्षिणेला लंका म्हणणाऱ्या न तुम्हाला लंका दिसते कारण तुमच्यामध्ये रावाने या देशाच्या लक्ष दक्षिणेला काशी आहे काशी काशी विश्वनाथ आहे काशी विश्वनाथाच्या अन्नात अन्नपूर्णा देवीचं मंदिर आहे मला तुमच्या अन्नपूर्णेची भूमिका बनवायची आहे मला जर आलो तर तुमच्या दारात लक्ष्मी म्हणूनच यायचं आहे मी काही अवलक्षण करणारे माणूस नाही मी जिथे जाईन तिथे विकासच करेन पण काय ही, ही पद्धत आहे माझ्या बापाचं चाळीस वर्ष राजकारणात झिजले पण कुणाला एकेरी शब्दाने बोलले नाही ना ना शब्दा अजून मी समोरच्या अंगणवाडीला कधी एकेरी शब्दाने लोक काही टीका करून मी कधी माझ्या शत्रूवर देखील टीका केली नाही कधी मी कुणावर हिरवलं नाही जाती वचक बोलले नाही हे सगळं तुम्हाला डोळ्याला दिसत नाही या देशाच्या ना विकासाला मोठे करण्याचं काम जर कुणी करत असेल तर ते तुम्ही करूनही दिलं पाहिजे मी निवडूनच येणार आहे ज्यांना मत नाही द्यायचे सांगितले त्यांचे मत नाही मिळाले तरी निवडून येणार माझी इच्छा माझी इच्छा की माझ्या गुलाल लावलेला यात्रेमध्ये माझ्या निवडणुकीमध्ये सर्वजण आनंदाने गुला गुलाल लावून यावे तो छत्रपती तुम्हालाच आम्ही गुलाल लावून बोलो त्याच्या आधी आम्हाला तुमचा निकाल आजच पक्का झालाय तुम्ही खासदार झालेच आता मी दिल्लीला तुमच्या बरोबर आहे आणि तुमच्या पत्नी माझ्या फार खास मैत्रीण आहेत त्यामुळे त्यांना खूप टेन्शन आलेलं आहे मी <laughs> मला मी भूमीला येणार आहे आणि मग भावाला मी खूप म्हणजे हक्का म्हणणार आहे हे खा ते सकाळपासून पाणी नाही दिलं होत्यांनी ते म्हणले ताई तुम्हाला बघितलं माझं पोट भरलं तुमचा विजय बघितला माझं पोट भरलं मी मनाने नाही सांगायला हे आज आले तस दर निवडणुकीला राजे येतात साहेबांपासून ही परंपरा आहे अरे त्यांच्या घरात मी गेले छत्रपतींच्या मंदिरात माझ्या हातानंतर त्यांनी देवाची पूजा केली कुठल्या जगातील बीड जिल्ह्याचे लोक अरे माझ्या राजांच्या मी मला गेले तर त्या एका भिंतीवर गोपीनाथ मुंडेचा फोटो लावलेला आहे त्यांच्या सोबत अरे खरे हेच खरे छत्रपतींचे विचार आहेत छत्रपतींचे हेच खरे विचार घेऊन जे इथे आले ते आम्ही सगळ्या जाती धर्माचे माणसं आहेत हे आमचे मत आहेत या मतावर तुम्ही निवडून आलात हे कुणाचे मत आहेत कुणाच्या हक्काचे झाले मत त्याच्याच जो त्याचं भलं करेल मी भलं करेन असं वाटतंय का वाईट करेन असं वाटतंय का वाट करेन असं वाटतंय का मग एकदा संदीप दा, पुढचा खासदार तुम्हाला जो पाहिजे तो करेल पंकजा मुंडे त्याच्यासाठी सांदान दंड देत मी पहिल्याच दिवशी डिक्लेअर केला निवडणुकीचा भरताना की पुढच्या लोकसभेला मी माझ्यासाठी मतदान बघायला येणार नाही तुम्ही म्हणताय त्याच्यासाठी मान पण यंदा माती खाऊ नका का कारण मोदी प्रधानमंत्री होणारे ही काळ्या दगडावरची रेग आहे साडेतीनशे खासदारांमध्ये जाऊन बसायचं की साडेतीन खासदार विचार करण्यावर तुम्ही हुशार आहेत आणि तुला एक सांगतोय या निवडणुकीचा या उमेदवाराची मानसिकता पराभवाची आहे यांना पराभव दिसत होता यांनी सांगितलं मला माझं लढायची आहे म्हणून मी लढतो स्वतःच प्रेसमध्ये सांगितलेलं आहे मग त्यांना जर पराभव पाहिजे तर जाम आरक्षणाचा मुखवटा घालून जर कोणी मतदार मागत असेल तर तुम्ही यावेळी पडू नका त्यात मतदार तुमचं आरक्षण मिळणार विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी या आरक्षणावर शिक्कामोर्तब मोर्त्या लागणाऱ्या आचारसंहितेमुळे हा विषय थांबलेला आहे आणि या आरक्षणा शिक्कामोर्तब लावणारं सरकारच तुमच्या आत्ताईच आहे तर तुम्हाला काय भानगडे अरे तुम्हाला पुन्हा काय पाहिजे सर्टिफिकेट पाहिजे कशाचं पाहिजे कशाचं पाहिजे जाणार सर्टिफिकेट तुम्हाला मागच्या ना मला माहिती कोण कोणकोणतं सर्टिफिकेटच आहे कोणती पाहिजे म्हणजे काय आणि मग मी तुमची लिडर नाही का मग मी नाही का अरे काय कुठल्या जमान्यात वावरतोय हो आपण गांधी परिवाराला एवढे वर्ष लोकांनी डोक्यावर घेतलं किती मत येतो त्यांचे बाळासाहेब ठाकरे या माणसानी हिंदुत्वाचा राजकीय रक्षण करण्यासाठी पक्ष म्हणून उभारला शिवसेनेसारखा मोठा पक्ष उभारला मला सगळ्या जातीवर जर गेला असतं तर एवढा मोठा माणूस झाला असता मुंडे साहेबांसारखा माणूस एवढा मोठा झाला असता जे लोक तुम्हाला मागास विचारांकडे नेतायत त्यांच्या मागे राहू नका आत्ताच लेकर लागले मराठा समाजाचे त्याच आरक्षणातून आता एमपीएससीच्या परीक्षेला त्यांना आता लाभ देतात एश एसी प्रमाणे वाढवून दिला चालले लागवलेत ना, लाग लाग ना अरे तुम्ही मला हे विषय एवढा महत्वाचा नाहीये मी झाल्यावर बोलते लागवलेत ना लेकर मग काय प्रॉब्लेम आहे मग काय तुम्हाला एवढंच कारण काढायचंय बघा बाबा माझा बॉयलर पेटणार आहे दसऱ्याला मला वाटतं राजेंनाही बोलव अजून कोणी मंत्री झाले तोपर्यंत तर तो त्यांनाही बोलव आणि आम्ही बॉयलर पेटवू या वळला पेटवल्यानंतर तुम्हाला बिना काट्याचा वज मिळायचं असेल तर वैद्यनाथ तुमचं स्वागत करतो वैद्यनाथाचा गोपीनाथाचा आणि छत्रपती राजांचा विजय आहेच परंतु तो सन्मानजनक बनवा या विजयातून माझ्या बीड जिल्ह्याकडे कोणी जातीपातीच्या भिंत राहू हो शकत नाही आपल्याला संदेश देण्यासाठी आपण सर्वजण येणाऱ्या तेरा तारखेला मला मतदान करा आणि माझ्या या गणिच्छ पद्धतीने जे प्रचार चाललाय तो हाणून पाडा तुमची लेख आहे मी तुमच्या लेखीवर जर कोणी नुसतं बघितलं वाकड्या नजरेने त्याचे डोळे काढून हातात द्यायची क्षमता तुमच्या लेखीमध्ये मला माझा माझ्यासाठी राजकारण ही मजबुरी असेल पण माझं चरित्र माझं वागणं माझे नीतिमत्ता हे माझ्यासाठी मजबूतीने करणं माझ्यासाठी आवश्यक आहे त्यामुळे मी जेव्हा येते तेव्हा मी योग्यच करेन अयोग्य काही करणार नाही हे तुम्हाला माहिती आहे माझ्या पाठीशी आशीर्वाद ठेवा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आदरणीय राजे यांना मी आमंत्रित करते की त्यांनी आपले अनुभव शब्द आमच्या लोकांना सांगावे बहिणीसाठी भाऊ होतो बहिणीसाठी भाऊ होतो होतो तरुणाईचा मित्र आणि पिंपताईच्या विजयासाठी राजा सुद्धा झटतो हो आणि राहतो जातीपातीला ना थारा नाही तो गरिबांना साथ देतो